ठाण्यात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नव्याने उभारण्यात आलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाची पाहणी केली. दहा मजली या इमारतीमध्ये सात मजली पार्किंगची सोय करण्यात आली असून तब्बल नऊशे सुपर स्पेशालिस्ट बेड्स उपलब्ध आहेत. रुग्णालयाच्या छतावर इमर्जन्सी सेवांसाठी हेलिपॅडची सुविधाही करण्यात आली आहे. रुग्णालयाचे लोकार्पण लवकरच होणार असल्याची माहिती आरोग्यमंत्र्यांनी दिली आहे. पाहणी दरम्यान एमएसईबीचे अधिकारी गैरहजर असल्याचे लक्षात येताच आरोग्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना झापले. आम्ही इथे आलोय आणि तुमच्यातलंच कोणी नाही म्हणजे तुम्ही ग्रेट माणसं आहात, अशा शब्दात मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना सुनावले. या दौऱ्यादरम्यान आरोग्य विभागातील अधिकारी आणि ठाण्यातील स्थानिक प्रशासनाचे प्रतिनिधी तिथे उपस्थित होते.
बघितलं जाते तो ठाण्याचं सिव्हिल हॉस्पिटल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल <clears throat> या कामाची गती आदरणीय साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली आणि अतिशय वेगाने हे काम सुरू आहे. काम अंतिम टप्प्यात आहे. आज सुद्धा आरोग्यमंत्री म्हणून मी येथे येत असताना एका महिन्याभरामध्ये याचं लोकार्पण कसं करता येईल, त्यासाठी काय उणीव आहेत, अजूनही किती गतिमान काम करायला पाहिजे, याच उद्देशाने इथं आलोय. thane, Palghar, पलीकडच्या बाजूला रायगड आणि गुजरातला जाणाऱ्या सुद्धा गुजरात बॉर्डरपर्यंतच्या सगळ्या लोकांसाठी हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं अशी ठाणेकरांची भावना होती, या संपूर्ण परिसरातल्या सर्व नागरिकांची भावना होती. आणि आदरणीय शिंदे साहेबांनी आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागाचं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल अशी ज्याची ओळख होईल अशा पद्धतीचे हॉस्पिटल उभा केले. काम गतीनं सुरू आहे. एम एस सी बीचं काम आहे, बाकीचे आणि शेवटच्या टप्प्यातले जे काम आहे त्या सगळ्याची सुद्धा पूर्तता लवकरात लवकर व्हावी याच उद्देशाने आज या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे.
हेलिपॅड देखील असणार आहे, त्यामुळे मोठी सुविधा या ठिकाणी आरोग्यासाठी मिळणार आहे.
सर, हे फक्त हेली
thane जिल्ह्यातूनच सगळे हायवे जातात. आपण बघितलं असेल, गुजरात हायवे असेल, कोकणला जोडणारा रस्ता असेल, पलीकडे लोणावळ्याकडून तिकडे जाणारे रस्ते असतील, या सगळीकडे जाणाऱ्या रस्त्यांपासून साहजिकच ऍक्सिडेंटच्या वेळेला सुद्धा हेलिपॅड इथं उपलब्ध असावं ही सुद्धा कन्सेप्ट इथल्या सगळ्या ठाणेवासियांची होती. त्यामुळे हेलिपॅड सुद्धा इथं उभा केलेला आहे आणि मला असं वाटतं की या सगळ्याचा उपयोग भविष्यकाळात सर्व नागरिकांना होणार आहे.
सर, आरोग्याच्या दृष्टीने thane जिल्हा thane जिल्ह्यातले जे रुग्ण आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांची कशा प्रकारे सोय? नऊशे साठ बेड्स आहेत, अतिरिक्त बेड्स काही वाढवण्याची तरतूद काही आपण केलेली आहे?
मुळातच साडेतीनशे बेडचं पूर्वीच हॉस्पिटल होतं आणि आता आपण नऊशे बेडवर निघालो, त्यामुळे या सगळ्या गोष्टींची पूर्तता निश्चितपणे होणार आहे. पण त्याचबरोबर सुपर स्पेशालिटी ही सुद्धा साहेबांची संकल्पना आहे आणि सुपर स्पेशालिटीच्या माध्यमातून शहरातल्याच नव्हे तर संपूर्ण तीन चार जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना रेफरल सर्व्हिसेस ज्या आहेत, आज सुद्धा बऱ्याचशा लोकांना मुंबईला जावं लागतं, या सगळ्या गोष्टी इथंच थांबतील, लोकांना खूप चांगल्या पद्धतीने याचा फायदा होईल. याच उद्देशाने या ठिकाणी या सुपर स्पेशालिटी thane सिव्हिल हॉस्पिटलची आपण सुरुवात करू.
Medical college.